नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. आणि तुम्ही पाहताय माझ्या मागे जे पोस्टर पाहताय, नाव सांगायची गरज नाही, पुसेगाव हिंद केसरी मैदान, एक मानाचं मोठं मैदान. आणि आज आपण आलो आहोत त्या मैदानात. तुम्हाला दाखवणार आहे कोणकोणती नंदी आलेले आहेत, किती नंदी आलेले आहेत. प्रयत्न करू सुरुवातीला व्लॉगिंग करण्याचा, त्याच्यानंतर आपण मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू. जेवढे नंदी असतील, जितके कव्हर करता येईल तेवढे कव्हर करण्याचा प्रयत्न करू. चला तर जाऊया आपण मैदानात आता. चला तर मित्रांनो, आपण आता व्लॉगिंग सुरू केलेलं आहे आणि पाहताय तुम्ही नंदी. दादा कुठून आलाय? करंजकोप. नंदीचं नाव कसं? हरण्या. आणि तिकडचं तुम्ही पाहताय हरण्या आणि राजा, करंजकोपवरून आलेले नंदी आहेत. दोन्ही एकत्र पळणार आहेत नक्कीच. किती वेळा गटात आहेत? 17, 17व्या गटात दोन नंदी आहेत हे. तुम्ही पाहताय हरण्या आणि राजा. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
घे दादा आता आपले.
मित्रांनो तुम्ही पाहताय नंदीची कशी काळजी घेतली जाते. अंगावरती पांघरून टाकलेलं आहे, थंडी भरपूर आहे. आणि इकडे सुद्धा आलेले आहेत नंदी. पाहूया कोणकोणते नंदी आलेले आहेत. पाहू शकता, थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. मथुर प्रेमी 1001 मथुर प्रेमी गाडी आहे इथेच. आणि तुम्ही पाहता इथे नंदी लागलेले आहेत. इकडे सुद्धा मागे आहेत. नंदींची काळजी सुद्धा तुम्ही पाहताय कशा प्रकारे घेतली जाते. तुम्ही पाहताय मित्रांनो, मच्छिंद्रगड वरून आलेले नंदी आहेत. <clears throat> चला तर आपण पुढे जाऊया हळूहळू. मित्रांनो तुम्ही पाहताय कराडावरून आलेला नंदी आहे, प्रधान शेठ. मित्रांनो तुम्ही पाहताय आणखी काही नंदी. काळजी पण इथे घेतली जाते. तुम्ही पाहताय अंगावरती पांघरून वगैरे घातलेलं आहे थंडीपासून बचावासाठी. दादा कुठलं गाव?
चाळीसगाव, चाळीसगाव, चाळीसगाव खानदेश.
खानदेश. मित्रांनो तुम्ही पाहताय खानदेशवरून आलेले नंदी आहेत, खूप दुरून वरून आलेले नंदी आहेत. कितव्या गटाला गाडी आहे?
54मध्ये.
54मध्ये. 54मध्ये 4 नंबरच्या तासावरती गाडी आहे. तुम्ही पाहताय. दादा शुभेच्छा तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी. चला तर पुढच्या नंदी पाहूया आपण.
नेवासा तालुका सलाबतपूर.
नेवासा तालुका. तुम्ही पाहताय आणखी दूरवरून आलेले नंदी. नंदींची नावं कशी?
पिस्टन.
पिस्टन
रायना.
आणि रायनाला तुम्ही पाहताय. नक्कीच कितव्या गटात आहे गाडी?
गटात किती आहे? काय काय अण्णा, किती गटात आहे गाडी?
नक्कीच 56 आणि 62 मध्ये गाडी आहे. शुभेच्छा दादा तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी. चालतं. मी पाहताय आणखी एक नंदी. काय नाव आहे? साई. कोणतं गाव? तासगाव. तासगावचा साई पाहताय तुम्ही. बहुतेक फेऱ्याला चाललेला आहे. आणि आणखी इकडे आणखी एक नंदी आहे. काय नाव दादा? स्वामी. तुम्ही पाहताय स्वामी. तुम्ही पाहताय इकडे 12-13 नंदी. आणखी एक नंदी. दादा तुमचा नंदी का? कुठलं गाव? कोणतं? आगाशिवनगर. तालुका कराड. तुम्ही पाहताय कराडचा आणखी एक नंदी इथे आहे. कोणत्या गटाला आहे?
19 मध्ये पळणार.
19 मध्ये पळणार आहे. आणि तुम्ही पाहताय 19 मध्ये पळणार आहे. नंदीचं नाव कसं? शंभू. शंभू नाव आहे. कराडवरून आलेला नंदी आहे. नक्कीच शुभेच्छा दादा तुम्हाला. तुम्ही पाहताय चिक्या रायफल फॅन्स क्लब गरकुटे मलवडी. दादा नंदीचं नाव कसं?
नाव समाधान डेरे.
समाधान डेरे. नंदीचं नाव सुंदर.
सुंदर.
मालकाचं नाव समाधान डेरे. कितव्या गटाला गाडी आहे?
गाडी 60 मध्ये.
60 मध्ये. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी.
यावर
काय नाव आहे नंदीचं?
हिरा. हिरा हिरा.
हिरा. आणि तिकडं पलीकडचं
जो राजा.
राजा. तुम्ही पाहताय हिरा आणि राजाला. कोणतं गाव?
इस्लामपूर.
इस्लामपूर. इस्लामपूरहून आलेले नंदी आहेत.
रणजित निंबाळकराचा हिरा.
कोणाचा?
रणजित निंबाळकर सर यांची पहिली जोडी.
रणजित निंबाळकर सर त्यांच्या दावणीचा आहे.
हा.
नक्कीच तुम्ही पाहताय एक मोठं नाव रणजित निंबाळकर सर यांच्या दावणीचा हिरा तुम्ही पाहताय. कोणत्या गटाला गाडी आहे?
87.
87 मध्ये पळणार आहे. सेम नंदी पळणार आहे ते दोन्ही?
नाही नाही, ह्याच्याबरोबर मुंबईला बैल आहे बाजी म्हणून.
वेगवेगळे आहेत. मुंबईचा बाजी म्हणून बैल आहे. 87 गटात पाहू आपणाला जर व्हिडिओ काढता आला तर व्हिडिओ काढू आपण त्याचा. नक्कीच एक मोठं नाव घेतलं निंबाळकर सर म्हणजे स्वर्गीय निंबाळकर सर त्यांच्या दावणीचा हा नंदी आहे हिरा. तो सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. नक्कीच मित्रांनो तुम्ही पाहताय प्रेक्षक वर्ग जो की जरुरी असतो प्रत्येक मैदानाला. कुठून आलाय दादा?
नक्कीच तुम्ही पाहू शकता अमरावतीवरून आलेला हा मित्रपरिवार आहे. दादा, आपलं नाव कसं?
अभिजित धोटे.
अभिधोटे. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
एक नंबर भारी मैदान आहे, चांगले बैल आलेले आहे.
चांगले बैल आलेले आहेत.
हो.
कुठले कोणते बैल बघितले आज?
आज लखन,
लखन बघितला, राजा बघितला, साई बघितला, महाकाल बघितला.
अच्छा.
बघितला.
आमच्या साईडचा महाकाल आलेला आहे.
तुमच्या साईडचा महाकाल आहे अमरावतीचा.
महाकाल आलेला.
नक्की नक्कीच दादा, भेटू पुन्हा एकदा आपण. तुम्ही पाहताय राणा 2900, तो सुद्धा सज्ज आहे, तयारी चालू आहे त्याची. इकडे आणखी एक नंदी आहे. दादा, कोणतं गाव? बुलढाणा. तुम्ही पाहताय बुलढाणावरून आलेलं नंदी आहे. नंदीचं नाव कसं? पिस्तूल. बुलढाणाचा पिस्तूल सुद्धा इथे आहे. कोणत्या गटाला आहे? नक्कीच शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहताय हिंदकेसरी कबाली ग्रुप मुरुम यांचा आणखी एक नंदी. नाव कसं दादा नंदीचं? कबाली. तुम्ही पाहताय कबाली. कोणत्या गटाला आहे? 26. नक्कीच 26 मध्ये पळणार आहे कबाली. शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहताय नाव वाचलंच असेल, डबल हिंद केसरी लखन, करोडी छत्रपती संभाजीनगर. एक मोठं असं नाव, तो सुद्धा या मैदानात हजर झालेला आहे. दादा, पैरा कुणाबरोबर आहे आज? सर्जा बरोबर आहे. नक्कीच. कितव्या गटात पळणार आहे? 71. नक्कीच मित्रांनो, 71 मध्ये पळणार आहे. दादा, शुभेच्छा शर्यतीसाठी तुम्हाला. दादा, कोणतं गाव? मंगोलाबाद. कुठलं तालुका कोणता आहे तो? सातारा. साताऱ्यामधलंच आहे.
कोरेगाव, जिल्हा सातारा.
नक्कीच तुम्ही पाहताय. काय नंदीची नावं?
शंभू आणि बावरे.
शंभू आणि बावऱ्याला पाहताय तुम्ही. कोणत्या गटात आहे?
22 मध्ये.
22 मध्ये.
हा, 9 नंबर तास.
9 नंबर तासात आहे. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहताय बाजी. तुम्ही पाहताय कराड गोंशीवरून आलेले नंदी आहेत. कोणत्या गटात पळणार आहे गाडी?
11व्यात.
11व्यामध्ये पळणार आहे.
हो, 6 नंबर तास.
नक्कीच तुम्ही पाहताय 11व्या गटात 6 नंबर तासावरती पळणार आहे.
मित्रांनो, मोठ्या मैदानावर एका मोठ्या नंदीची हजेरी लागलेली आहे. तुम्ही पाहताय, गर्दी पाहतच असाल. मथुर 1001 मैदानावरती हजर झालेला आहे. फॅन फॉलोईंग नक्कीच मथुरचे फॅन पाहताय तुम्ही. नाव काय दादा?
कर्ण पैलवान.
पैलवान. तुम्ही पाहताय पैलवान. घ्या घ्या. काय नाव तुमचं?
बजरंग डांगडे,
गाव कोणतं?
कराड.
कराड. कराडवरून आलेलं आहे. नंदी घेऊन आलाय की? नक्कीच तुम्ही पाहताय सरदारला. काय सांगाल नंदीबद्दल? कितव्या गटात आहे आज?
25व्या गटात आहे, 5 नंबर फाटीला.
25व्या गटात.
35.
35व्या गटात आहे. तुम्ही पाहताय. पैरा कोणाबरोबर आहे आज?
916 916 वजीर.
वजीर बरोबर. आपलं नाव काय?
युवराज शेवाळे.
युवराज शेवाळे, उंडाळे.
उंडाळे.
नक्कीच तुम्ही पाहताय आपल्या भागातील नंदी आहे. शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी. मित्रांनो, आणखी एक नंदी 5054 शंभू, हिंदकेसरी शंभू. दादा, कोणत्या गटाला गाडी आहे? 13 मध्ये. कितव्या तासाला आहे? 3 नंबरला. नक्कीच तुम्ही पाहताय 13 नंबरच्या गटात गाडी आहे. हिंदकेसरी शंभू तुम्ही पाहताय. शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहताय उभरता सितारा 1001 दावणीचा सर्जा 1001. आणि तिकडे पाहताय तुम्ही मथुरला.